हा बघा आता फेब्रुवारीचा लास्ट आपल्याला 27 तारीख आहे आणि आता तसं बघितलं ना तर टमाट्याचे रेट आहे ना खूपच खाली आलेले आहे. आणि त्या उद्देशानं जर बघितलं ना तर आपला माल आहे ना जवळपास आता 10 गुंठ्यावर एवढा जाड झालेला आहे ना. तर हे बघा आता तुम्हाला आहे ना, हे बघा आता हा सध्याचे रेट जर बघितले ना तर 50 रुपये आणि 60 रुपये कॅरेट चालू आहे. आणि तसं जर बघितलं ना तर आता हे एवढा माल आहे ना, आता शेतकऱ्यांना काय करायचं याची आता याला फिकीर पडलेली आहे. आणि हा जो माल आहे ना आता जो हे म्हणजे तोडणीला आलेला आहे आणि आता तोडणीला आला ना, आता शेतकऱ्याला याचं काय करावं म्हणून कळेना. हे बघा आता तुम्हाला आहे ना असा एवढा माल लागलेला आहे की जवळपास एका झाडाला आहे ना 10 ते 12 सध्याचे पिकलेले टमाटे, म्हणजे 2-3 किलो आपल्याला माल मिळतो. हे बघा आता जसे घशीच लागलेले आहे. हे बघा आता तुम्हाला हे दिसेल आणि हा पूर्ण माल आहे ना पूर्ण आता मार्केटला न्यासारखा झालेला आहे. हे बघा आता भरपूरशी, तसं कच्चा माल तर भरपूर आहे. हे बघा आता कच्चा माल बघितला ना तर झाडाला आहे ना वजन तोलत नाही एवढा माल आहे, तुम्हाला दिसेल आता. हे बघा आता आपलं जवळपास 10 गुंठ्यावर क्षेत्राचं लागवड केलेली आहे टमाट्याची. आणि तसं बघितलं तर आता याला आहे ना खूपच कमी रेट आहे. तसं खर्चाचं वजा केलं ना तर आता हे काही परवडत नाही शेतकऱ्याला. हे बघा आता हे काही नाही ना, हे उन्हामुळं तापडलेलं आहे, काही तापडले, काही खराब झाले. आणि आता उन्हाळा चालू झाला तरी पण अजून टमाट्याला मार्केट नाही, शेतकऱ्याचे होतात हाल. आता भरपूरशी माल दिलेला आहे. आता बाई हो माल आहे ना पूर्ण तोडणीत आलेला माल आहे आणि एवढा तोडणीत आलेला माल आहे ना आता खूप जास्त पाणी पण लागतं आहे आता, आणि पाणी पण लागतं आहे आणि त्याला आज जर भरलं ना तर उद्या परत भरावं लागतं. आणि त्याची मेहनत जर बघितलं ना तर त्यात सुतळी तार, बांधणीचं मेहनत, हे बघा आता तुम्हाला भरपूरशी दिसेल. जसं भरपूरशी माल आहे आता. आणि याच्यामध्ये ना खूप काही टमाटे पण आहे ना उन्हाने खराब झालेले आहे. हे बघा आता हे जे दिसतं ना तुम्हाला, आता हे काही काही उन्हाने खराब झाले. आता इथं जर हात घातला ना एवढे टमाटे इथं, तर हा जर पुरं जर माल व्यवस्थित जर गेला ना तर शेतकऱ्याला कुठलीही अडचण येणार नाही. हे बघा आता हे बघा तुम्हाला ते इथून दिसेल, हे इथून हे तर पूर्ण शेवटपर्यंत अशी घसच लागलेली आहे. म्हणजे आपण एवढी मेहनत घेतली याची, त्याला खते औषधं, पाणी वेळेवर देणं, खूप मेहनत घेतली. परत मेहनत घेतल्याच्या नंतरही आता मार्केट कुठं मिळत नाही. त्यासाठी आता शेतकऱ्यांनी काय करावं हेच कळेना. नमस्कार, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.